एक्केचाळ, बेचाळ, एकवीसशे बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, एकवीसशे चव्वेचाळीस रुपये. तीस केटी पंचावन्न, एकवीस साठ, एकवीसशे साठ रुपये, एकवीसशे पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे रुपये, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस दोन, बावीस तीन, बावीस चार, बावीस पाच, बावीस सहा, बावीस सात, बावीस आठ, बावीस नऊ, बावीस दहा, बावीस अकरा, बावीस बारा, बावीस तेरा, बावीस चौदा, बावीसशे चौदा रुपये. तीस, एकोणचाळीस, बावीस चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, बावीसशे पन्नास रुपये, बावीसशे पन्नास रुपये.
एकोणचाळीस, एक्केचाळ, त्रेचाळ, पंचेचाळ, सत्तेचाळ, एकोणपन्नास,
चांगले आले.
तीन पीटी चे
पैसे
एकवीसशे एक,
अकरा,
एकवीस अकरा, एकवीस बारा, तेरा, एकवीसशे तेरा रुपये,
पर्सनल टाकून.
चौदा.
एकवीस चौदा,
अरे एवढं पच्चीस तीस पस्तीस
एकवीस पस्तीस, एकवीस छत्तीस,
छत्तीस,
द्या.
एकवीसशे छत्तीस रुपये, सदोतीस,
अरे बोलने का भी फटाफट इतना थोड़ी खेल के चलेगा.
एकवीस अडतीस, एकोणचाळीस,
आओ कहेंगे क्या इतना काम करेंगे तो.
चाळीस,
एकवीस चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, एकवीसशे बेचाळीस, एक दोन, एकवीसशे बेचाळीस रुपये.
चल.
तीन नाना भाऊ.
अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस,
एकवीस अकरा, एकवीस वीस, एकवीस तीस, एकतीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ,
सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पचास, बावन्न.
सत्तेचाळीस, एकोणपचास, एकावन्न, त्रेपन्न.
एकवीसशे त्रेपन्न रुपये.
घ्या मग, मी बोलतो घ्या.
एकवीसशे त्रेपन्न रुपये
बोलो फटाफट बोलले बोलले काय तो फटाफट बोललो.
एकवीसशे त्रेपन्न रुपये तीन केटी एकवीसशे पन्नास रुपये एकवीसशे एक्कावन्न एकवीस साठ सत्तर एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एकवीसशे नव्वद रुपये एकवीसशे नव्वद रुपये तीन केटी एक्केचाळ एकवीस बेचाळ त्रेचाळ एकवीस चौवेचाळ पंचेचाळ एकवीस शेहेचाळ सत्तेचाळ एकवीस अठ्ठेचाळ एकोणपन्नास एकवीस पन्नास एकावन्न एकवीस बावन्न त्रेपन्न एकवीस चोपन्न पंचावन्न एकवीस साठ एकसष्ट सत्तर एकवीस एकाहत्तर एकवीस एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर एकवीस पंच्याहत्तर शहात्तर एकवीस सत्याहत्तर अठ्याहत्तर एकवीसशे अठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी एकवीस ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकवीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एकवीसशे ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव पंच्याण्णव एकवीस शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकवीसशे नव्याण्णव रुपये तीन केटी रुपये एकवीसशे एक्कावन्न रुपये एकवीस साठ एकवीस सत्तर ऐंशी रुपये एकवीसशे ऐंशी रुपये एकवीसशे एक्क्याऐंशी एकवीसशे एक्क्याऐंशी एक दोन ब्याऐंशी एकवीसशे ब्याऐंशी एकवीसशे ब्याऐंशी रुपये एक दोन त्र्याऐंशी एकवीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकवीस पंच्याऐंशी एकवीसशे पंच्याऐंशी रुपये एकवीसशे ऐंशी सत्याऐंशी एकवीस सत्याऐंशी
गेलो कोण? साठ, एकाहत्तर, ऐंशी, नव्वद, सत्तर, ऐंशी, त्र्याऐंशी का पंच्याऐंशी. भाऊ द्यावं चांगली बिल जाणार असं काय करता?
बावीसशे रुपये बावीसशे रुपये एक दोन बावीसशे पाच बावीसशे पाच रुपये एक दोन खाली गाणपा बावीसशे पाच रुपये सहा रुपये बावीस सात बावीस आठ बावीस नऊ बावीस दहा बावीस अकरा बावीस बारा बावीस तेरा बावीस चौदा बावीसशे चौदा रुपये तीन पंच्याहत्तर एकवीसशे पंच्याहत्तर रुपये एक एकवीस ऐंशी एकवीसशे ऐंशी रुपये एकवीसशे एक्क्याऐंशी एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये एक दोन एकवीस ब्याऐंशी त्र्याऐंशी एकवीस चौऱ्याऐंशी एकवीस पंच्याऐंशी एकवीस शहाऐंशी सत्याऐंशी एकवीस अठ्ठ्याऐंशी एकवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणनव्वद एकवीस नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव एकवीसशे अठ्ठ्याण्णव रुपये नव्याण्णव
पाच करा, पाच. सात रुपये, आठ, नऊ रुपये, अकरा रुपये, तेरा रुपये. उकळून दे रे खालून.
एकवीसशे नव्याण्णव रुपये एकवीस नव्याण्णव एक दोन एकवीसशे नव्याण्णव रुपये तीन पीटी दोन हजार बावन्न त्रे पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी दोन हजार एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एकवीसशे रुपये एकवीसशे एक एकवीस दोन एकवीस
सत्तर, ऐंशी, एकवीसशे.
आहे तिथं.
तीन एकवीस चार एकवीस पाच एकवीस छे एकवीस सात एकवीसशे सात रुपये एकवीस आठ एकवीस नऊ एकवीस दहा
हा हा एकाच कागदावर टाका. दोन नंबर वाले सर्व एका कागदावर टाका.
एकवीसशे दहा रुपये एकवीस अकरा एकवीस बारा, एकवीसशे बारा रुपये तीन. नमन भाऊ त्रेपन्न, चोपन्न, एकवीस साठ, एकवीस एकसष्ट, एकवीस बासष्ट, एकवीस त्रेसष्ट, एकवीस चौसष्ट, एकवीस पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, एकवीसशे सदुसष्ट रुपये, एकवीस सदुसष्ट, एकवीस सदुसष्ट रुपये एक दोन, एकवीसशे सदुसष्ट रुपये तीन, एकवीस वीस, एकवीस एकवीस, एकवीस तीस, एकवीस एकतीस, एकवीस चाळीस, एक्केचाळ, एकवीस बेचाळ, त्रेचाळ, एकवीस चौवेचाळ, एकवीसशे चौवेचाळीस रुपये, पंचेचाळ, एकवीसशे पंचाळ, शेचाळ,
टाकून घेऊ
अरे साठ रुपए का.
साठ रुपये, एकवीसशे साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, एकवीस बासष्ट, त्रेसष्ट, पैसष्ट, सहासष्ट, एकवीस सहासष्ट, एकवीस सहासष्ट, सदुसष्ट, एकवीसशे सदुसष्ट रुपये, एकवीस सदुसष्ट एक दोन, एकवीस सदुसष्ट अडुसष्ट, एकवीसशे अडुसष्ट रुपये, एकवीस अडुसष्ट एक दोन, एकवीसशे अडुसष्ट रुपये तीन. श्री साई कंपनी पन्नास, एकवीसशे अक्कावन्न बावन्न, एकवीसशे त्रेपन्न, एकवीस चोपन्न, एकवीस पंचावन्न छप्पन, एकवीस साठ रुपये, एकवीस एकसष्ट, एकवीस बासष्ट, एकवीस त्रेसष्ट, चौसष्ट, एकवीस पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकवीस बहात्तर, त्र्याहत्तर, एकवीस चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकवीस ऐंशी, एक्क्याऐंशी, एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये एक दोन, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, एकवीसशे त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, एकवीसशे शहाऐंशी रुपये तीन.
पंचावन्न साठ करा. चौसष्ट, सहासष्ट, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर.
केटी.